आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
Life is made for sharing. So before we bid one another adieu, take a minute to read me chapters of your story.
Expressing emotions I can't even explain. It all feels like me.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएसी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएसी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती sari, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
B S C The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. महाकुंभमेळ्यातील दुर्घटनेत बेळगावच्या चौघांचा दुर्दैवी मृत्यू. प्रयागराज येथील महाकुंभमेळ्याच्या ठिकाणी घडलेल्या चेंगराचेंगरीने हाहाकार माजविला आहे. या दुर्घटनेत वडगाव भागातील आई आणि मुलीचा दुर्दैवी मृत्यू झाला. शिवाजीनगर येथील महादेवी भावनूर या महिलेचा देखील मृत्यू झाला आहे. तर शेट्टी गल्ली येथील रहिवासी असणाऱ्या अरुण कोपर्डे यांचाही दुर्दैवी मृत्यू झाला आहे. ज्योती हत्तरवाड वय पन्नास आणि मेधा हत्तरवाड वय पंचवीस, राहणार वडगाव अशी मृतांची नावे आहेत. कुंभमेळ्यात झालेल्या चेंगराचेंगरीनंतर या दोघांनाही प्रयागराज येथील एका खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. मात्र उपचार निष्फळ ठरल्याने त्या दोघींचाही मृत्यू झाला. बुधवार सकाळपासून बेळगाव येथील कुटुंबियांचा दोघींशी संपर्क होऊ शकलेला नाही. फोन वाजत असतानाही तो रिसीव्ह न झाल्याने कुटुंबीय चिंतेत होते. तीन दिवसांपूर्वी ते साईरथ ट्रॅव्हल एजन्सीच्या माध्यमातून तेरा जणांच्या समूहासोबत त्या गेल्या होत्या, अशी माहिती समोर आली आहे. त्याचप्रमाणे शेट्टीगल्ली येथील रहिवासी असणारे अरुण कोपर्डे यांचाही दुर्दैवी मृत्यू ओढवला आहे. खासदार जगदीश शेट्टर यांनी या दुर्घटनेबद्दल तीव्र शोक व्यक्त केला आहे. प्रयागराजला जाणाऱ्यांसाठी प्रशासनाकडून सूचनावली. प्रयागराज येथील घटनेच्या पार्श्वभूमीवर जे बेळगाव जिल्हा प्रशासन सतर्क झाले आहे. सध्या प्रयागराज येथे असणाऱ्या बेळगावच्या भाविकांनी जिल्हा प्रशासनाशी संपर्क ठेवावा, त्यांच्या सुरक्षिततेसाठी आवश्यक प्रयत्न करण्यात येतील, असे जिल्हाधिकारी मोहम्मद रोशन यांनी म्हटले आहे. भाविकांच्या सुरक्षिततेच्या प्रश्नासंदर्भात त्यांनी ही माहिती दिली आहे.
बेळगावमधील तीस लोक कुंभमेळ्याला गेले होते, त्यापैकी पाच जण बेपत्ता आहेत. आज मौनी अमावस्येच्या निमित्ताने दहा कोटीहून अधिक भाविक कुंभमेळ्यात शाही स्नानासाठी आले आहेत. बेळगावातून ट्रॅव्हल एजन्सीमार्फत गेलेल्यांपैकी पाच जण बेपत्ता आहेत. गर्दी जास्त असल्याने संपर्क साधणे कठीण होऊ शकते, परंतु त्यांनी सांगितले की आम्ही पाच जणांचा शोध घेण्यासाठी प्रयागराज जिल्हा प्रशासनाच्या संपर्कात आहोत. आत्तापर्यंत कुटुंबातील कोणत्याही सदस्याने तक्रार दाखल केलेली नाही, पण ट्रॅव्हल एजन्सीमधून गेलेले पाच लोक बेपत्ता असल्याची माहिती सामोरी आली आहे. बेपत्ता झालेल्यांचे कुटुंब जिल्हा कार्यालयात भेट देऊ शकतात. जर वाहनामध्ये काही समस्या असेल तर योग्य व्यवस्था करू, असे देखील जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितले आहे. तसेच यापुढील काळात प्रयागराजला जाऊ इच्छिणाऱ्यांसाठी सूचनावली जाहीर करण्यात येणार आहे. त्या नियमावलीचे पालन करून पुढील प्रवास करावा, असे आवाहन देखील जिल्हाधिकाऱ्यांनी केले आहे. भव्य शोभायात्रा आणि बेला शेंडे यांच्या कार्यक्रमाने मने जिंकली. विद्याप्रसारक शिक्षण संस्थेच्या पंचावन्नाव्या वर्धापन दिनानिमित्त शहरातून निघालेल्या भव्य शोभायात्रेने उपस्थितांची मने जिंकली. शोभायात्रेत सहभागी सदस्यांच्या लेझिम पथकासह मराठमोळ्या संस्कृतीचे दर्शन घडले. त्यापाठोपाठ प्रसिद्ध गायिका बेला शेंडे यांच्या उपस्थित झालेल्या बहारदार कार्यक्रमाने त्यावर कळस चढविला. व्यासपीठावरील कार्यक्रमात बेळगाव दक्षिणचे आमदार अभय पाटील प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. त्यांना यावेळी मिलिंद भातकांडे यांनी गौरविले. तसेच नगरसेवक राजू भातकांडे हे देखील यावेळी उपस्थित होते. मंडळाच्या गजाननराव भातकांडे इंग्रजी माध्यम शाळेच्या वतीने मंगळवारी सायंकाळी या बहारदार कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. त्यामध्ये डॉक्टर एस पी एम रोडवरून निघालेली शोभायात्रा लक्षवेधी ठरली होती. मराठमोळ्या वेशभूषेसह बालचमू यामध्ये सहभागी झाला होता. या शोभायात्रेचा प्रारंभ भाजप नेते किरण जाधव यांच्या हस्ते पूजन करून करण्यात आला. शहरातील प्रमुख मार्गावरून फिरून शोभायात्रा शिवसृष्टी या ठिकाणी पोचली. त्यानंतर बहारदार सांस्कृतिक कार्यक्रम सादर झाले. या कार्यक्रमाचे औचित्य साधून माजी प्राचार्य दया शहापूरकर, सुवर्णा खन्नूकर, नागेश भातकांडे यांचा सत्कार करण्यात आला. बेला शेंडे यांनी अप्सरा आली, त्याचबरोबर मला वेड लागले प्रेमाचे या गीतांच्या ओळी सादर करून उपस्थितांची मने जिंकली. बेळगावात इस्कॉनची रथयात्रा दिनांक एक व दोन फेब्रुवारी रोजी. आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघ इस्कॉन यांच्या वतीने सत्ताविसावी हरेकृष्ण रथयात्रा येत्या शनिवार व रविवार दिनांक एक व दोन रोजी भक्तिपूर्ण वातावरणात साजरी होणार आहे. यामध्ये हजारो भक्तगण भाग घेणार आहेत, अशी माहिती इस्कॉन बेळगावचे अध्यक्ष परमपूज्य भक्तिरसामृत स्वामी महाराज यांनी बुधवारी सकाळी पत्रकारांशी बोलताना दिली. रथयात्रा संध्याकाळी साडेसहा वाजता पोहोचल्यानंतर कीर्तन, ज्येष्ठ संन्यासींची प्रवचने आणि सर्वांसाठी महाप्रसाद वितरणाचे आयोजन करण्यात आले आहे.
यात्रामध्ये सजवलेल्या बैलजोड्या आणि बैलगाड्या सहभागी होणार असून भगवद्गीतेवर आधारित विविध प्रसंग दाखवणारे चित्ररथ सहभागी झालेले असतील. रथयात्रेच्या मार्गावर विविध ठिकाणी पुष्पवृष्टी होणार असून भाविकांना पाणी, सरबत आणि फळांचे वाटप केले जाणार आहे. संपूर्ण मार्गावर अतिशय सुंदर अशा रांगोळ्या घातल्या जाणार असून त्यासाठी एक संपूर्ण युनिट कार्यरत आहे, अशी माहिती त्यांनी दिली. त्याचबरोबर श्री राधा गोकुलानंद मंदिर, शुक्रवार पेठ याच्या पाठीमागील बाजूस भव्य असे मंडप उभारण्यात येत असून तेथे भगवद्गीता प्रदर्शन, स्लाइड शो, मेडिटेशन पार्क, गोसेवा स्टॉल, आध्यात्मिक पुस्तकांचे प्रदर्शन आणि युवकांना मार्गदर्शन करणारे स्टॉल उपस्थित असतील, अशी माहिती देण्यात आली. राष्ट्रीय कला संस्कृती संमेलन उत्साहात संपन्न. गोवा मुक्ती संग्रामाच्या लढ्यात बेळगावसह सीमाभाग व चंदगड तालुक्याचे योगदान मोठे होते, असे प्रतिपादन माजी केंद्रीय कायदा मंत्री रमाकांत खलप यांनी केले. जीवन संघर्ष फाउंडेशन आणि Asian Talent Book of Publication यांच्या वतीने राष्ट्रीय कला संस्कृती संमेलन नुकतेच पार पडले. माजी केंद्रीय कायदा मंत्री रमाकांत खलप यांनी यावेळी आपले उद्घाटनपर विचार मांडले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी आमदार परशुराम भाऊ नंदीहळ्ळी होते.
आणि माणसाने माणसाला जोडत गेलं तर सुंदर माणुसकीचं नातं तयार होतं.
प्रमुख पाहुणे निवृत्त सुभेदार मेजर गजानन चव्हाण, माजी महापौर शिवाजी सुटकर, चित्रपट अभिनेते निर्माता चंद्रकांत लोंढे, उद्योजिका पूनम मोरे यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
आणि या दीपप्रज्वलनाच्या माध्यमातून हा संदेश घेत जाऊया आणि समाजाप्रती काम करूया आणि सर्व मंडळींसाठी एकदा जोरदार टाळ्या देऊया. तिमिराला भेदून उजळावा असा प्रकाश ज्योती, सगळीकडे पसरावी नव्या उद्याची नवी आस, परस्परांचं सहकार्य, परस्परांची साथ, तेवत जाते ज्योती.
स्वागताध्यक्ष व चित्रपट निर्माते दिग्दर्शक डॉक्टर गणपत पाटील यांनी उपस्थितांचे स्वागत केले. प्रास्ताविक डॉक्टर बी एन खरात यांनी केले. यावेळी विविध भागातून आलेले सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. लघु उद्योजकांसाठी मार्गदर्शन कार्यशाळा संपन्न. उद्योजकता हा भारतीय अर्थव्यवस्थेचा कणा आहे. त्यामुळे उद्योजकांसमोरील समस्या निवारणासाठी सरकारचे प्रयत्न सातत्याने सुरू असतात, अशी माहिती I A S अधिकारी दिनेश कुमार मीना यांनी दिली. लघु आणि मध्यम उद्योजक संघटना, राज्य औद्योगिक केंद्र, राज्य व लघु उद्योजक संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने बुधवारी एका विशेष मार्गदर्शन कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. याचे उद्घाटन I A S अधिकारी दिनेश कुमार मीना यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून झाले. यावेळी संघटनेचे राज्याध्यक्ष एम जी राजगोपाल यांनी उद्योजकांच्या समस्या मांडल्या, तसेच सरकारने या समस्या निवारणासाठी उपाययोजना कराव्यात अशी अपेक्षा व्यक्त केली. त्यानंतर उपस्थित पाहुण्यांचा सत्कार करण्यात आला. व्यासपीठावर लघु उद्योजक संघटनेचे अध्यक्ष श्रीधर उप्पिन, चेंबर ऑफ कॉमर्स आणि इंडस्ट्रीजचे अध्यक्ष संजीव कत्ती शेट्टी, जिल्हा औद्योगिक केंद्राचे संयुक्त संचालक सत्यनारायण भट, धारवाड येथील व्ही टी पी सी केंद्राचे उपसंचालक टी एस मल्लिकार्जुन आदी उपस्थित होते. वंदे मातरम दिव्य मंत्राचा परिचय कार्यक्रम संपन्न. स्वातंत्र्यपूर्व काळात असंख्य क्रांतिकारकांचे स्फुल्लिंग पेटवणाऱ्या वंदे मातरम या दिव्य मंत्राची रचना होऊन यावर्षी दीडशे वर्ष पूर्ण होत आहेत. आजही वंदे मातरम हे सर्व भारतीयांचे प्रेरणास्त्रोत बनले आहे, असे प्रतिपादन राष्ट्रसेविका समितीच्या अखिल भारतीय सहकार्यवाहिका अलकाताई इनामदार यांनी केले.
राष्ट्रसेविका समिती बेळगाव यांच्यातर्फे नुकताच वंदे मातरम दिव्य मंत्राचा भव्य परिचय आणि भारत माता पूजन कार्यक्रम नुकताच पार पडला. येथील बी के मॉडेल शाळेच्या मैदानावर झालेल्या कार्यक्रमास प्रमुख वक्त्या म्हणून इनामदार उपस्थित होत्या. कार्यक्रमाला मुख्य अतिथी म्हणून ज्येष्ठ वकील आणि भारतीय सैन्य प्रशिक्षण केंद्राचे सेवानिवृत्त अधिकारी शरदचंद्र मुंडरगी उपस्थित होते. व्यासपीठावर राष्ट्रसेविका समितीच्या नगर कार्यवाहिका विद्या जोशी या होत्या. प्रारंभी राष्ट्रसेविका समितीचे कार्य आणि समाजकार्य याबद्दल माहिती देण्यात आली. यावेळी भारत माता पूजन करण्यात आले. निमंत्रित मान्यवर बहुसंख्येने सहभागी झाले होते.